आ बैल मुझे मार. काही काही म्हणी पूर्वजांनी अशा सांगून ठेवल्यात की अनुभवल्यानंतर त्या तंतोतंत बरोबर आहेत याची प्रचिती येते. आ बैल मुझे मार या म्हणीची प्रचिती मला त्या दिवशी चांगलीच आली. त्या दिवशी हायस्कूलमध्ये आल्या आल्या शिपायाने मला निरोप दिला, सर, तुम्हाला प्राचार्यांनी केबिनमध्ये बोलावले आहे. मी हातातली बॅग स्टाफरूममध्ये ठेवली व प्राचार्यांच्या केबिनमध्ये आलो. या सर, इथं सही करा आणि ही ऑर्डर ताब्यात घ्या. त्यांनी दिलेल्या कागदावर मी सही केली व ऑर्डर ताब्यात घेतली. वाचून पाहिली, ती इलेक्शन ड्युटीची ऑर्डर होती. ऑर्डर पाहिल्याबरोबर मला मागील इलेक्शन ड्युटीची आठवण झाली. वाचकांनी माझा इलेक्शन ड्युटी हा लेख वाचला असेलच, यूट्यूबवर ऐकला पण असेल. गेल्या इलेक्शन ड्युटीमध्ये झालेला त्रास माझ्या डोळ्यासमोर आला आणि मी प्राचार्यांना म्हणालो, सर, गेल्या वेळी इलेक्शन ड्युटीला मला खूपच त्रास झाला आहे. यावेळची इलेक्शन ड्युटी कॅन्सल केली तर फार बरं होईल. सर, ही गोष्ट माझ्याकडून शक्य होणार नाही, कारण कोणाचीही इलेक्शन ड्युटी कॅन्सल करू नका असा तहसीलदारांचा आदेश आहे. तेव्हा तुम्ही तुमच्या लेवलवर ऑफिसमध्ये जाऊन कॅन्सल होते का बघा, प्राचार्य मला म्हणाले. मी प्राचार्यांना सांगून तहसीलदार ऑफिसची वाट धरली. तहसीलदार ऑफिसमध्ये जाऊन इलेक्शन विभागाला कोण काम करते याची चौकशी केली. तेव्हा कुणी साखरे नावाचे क्लार्क हा विभाग सांभाळतात असं मला समजलं. साखरे साधारण माझ्या तोंड ओळखीचे होते, त्यामुळे मी सरळ ऑफिसात प्रवेश केला. साखरे ऑफिसमध्येच होते. माझ्याकडे लक्ष जाताच ते म्हणाले, या सर, काय काम काढलेत? साहेब, मला इलेक्शन ड्युटीची ऑर्डर आली आहे. मला गेल्या वेळी खूपच त्रास झालाय. यावेळी प्लीज ऑर्डर कॅन्सल केली तर बरं होईल, मी आजीजीने म्हणालो. त्यांनी एक मिनिट विचार केला आणि माझ्या हातात 3 फॉर्म दिले आणि म्हणाले, सर प्लीज समोरून एवढे झेरॉक्स घेऊन या. मी ते फॉर्म हातात घेतले आणि झेरॉक्स आणायला चाललो. जाता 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 म्हणालो, किती कॉपीज पाहिजेत सर? प्रत्येकी 10-10 आणा सर, आम्हाला ते फॉर्म सारखे लागतात, साखरे म्हणाले. मी समोरच्या झेरॉक्सच्या दुकानातून 30 झेरॉक्स प्रती घेऊन आलो व साखरेंच्या हातात दिल्या. साखरे पुन्हा कामात व्यस्त झाले.
साहेब, माझी ऑर्डर कॅन्सल करताय ना? मी त्यांना पुन्हा आठवण करून दिली. अरे हो, आणा ती ऑर्डर इकडे, दुसऱ्या कुणाचं तरी नाव टाकतो त्यावर, असं म्हणून त्यांनी माझ्या हातातली ऑर्डर मागून घेतली. मला खूप बरं वाटलं. डोक्यावरचं ओझं कमी झालं. इलेक्शन ड्युटी कॅन्सल झाल्याचं समाधान वाटलं. मी त्यांचा निरोप घेऊन जायला वळलो आणि जाता जाता सहज त्यांना म्हणालो, साहेब चहा घेणार? तर चहा आणि आता कशाला, ते म्हणाले. चला की अर्धा अर्धा घेऊया, मी म्हणालो. आणि इथंच माझी खरी चूक झाली. त्याबरोबर त्यांनी हातातील फाईल मिटवली, टेबलावर ठेवली. ते उठले आणि आपल्या सहकाऱ्यांना म्हणाले, कदम, पाटील, कांबळे भाऊसाहेब, चला सर चहा देतायत. त्यांच्या पाठोपाठ बाकीचे तिघे पण ऑफिसमधून बाहेर आले. चहा कुठं घेऊया साहेब, मी विचारले. इथं जवळ नको, इथं कोर्टाचे, पोलीस स्टेशनचे आणि तहसीलदार ऑफिसचे बरेच लोक असतात, गर्दी असते. आपण समोरच्या चांदमांच्या हॉटेलात जाऊया, ते म्हणाले. आम्ही 5 जण चांदमांच्या हॉटेलमध्ये आलो. साहेब काय खाणार, मी सहजच विचारले. सर असं करा, सकाळपासून आम्ही नाश्ता केलेला नाही, 5 स्पेशल मिसळपाव सांगा. त्यांनी ऑर्डर सांगितली. मिसळ खाता खाता त्यांच्या डोळ्यातून नाकातून पाणी येत होतं. मध्येच ते हॉटेलवाल्याला म्हणाले, कांदा भजी असतील तर घाल कुस्करून मिसळीमध्ये. हॉटेलवाल्याने कांदा भजी कुस्करून प्रत्येकाच्या मिसळीमध्ये घातली. मिसळपाव खाऊन होताच त्यांनी 5 स्पेशल कॉफीची ऑर्डर दिली. कॉफी पिऊन झाल्यावर लालबुंद घामाघूम चेहऱ्यांनी ढेकर देत त्यांनी बडीशेपचा बोकना मारला. बाहेर येता येता मी त्यांना म्हणालो, साहेब पान वगैरे? हो तर सर, 5 मसाले पान घ्या आणि अरे हो, अर्ध पाकिट सिगारेट घ्या. हॉटेल आणि पानपट्टीवाल्याची बिले देऊन मी बाहेर आलो. त्या चौघांचा निरोप घेतला. नंतर माझ्या मनात विचार आला, काम झालं म्हटल्यावर मी गपगुमान जायला पाहिजे होते, पण साहेब चहा घेणार एवढ्या प्रश्नानं मी सगळंच अंगावर घेऊन पडलो होतो. त्यामुळं खऱ्या अर्थानं आ बैल मुझे मार या म्हणीची आज मला चांगलीच प्रचिती आली. Thank you.